शेतकरी मित्रो नमस्ते. आपला जो आरडी तंत्रज्ञानाचा भूसुरक्षा हा जो प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट जमिनीमध्ये गेल्यानंतर ॲक्च्युली काय बदल करतो याचा वापर करण्यासाठी आपण दोन्ही ग्लासमध्ये जे आपल्या जवळचे आळसंदगावचे आले उत्पादक शेतकरी आलेत त्यांच्याच शेतातील माती आणलेली आहे. तर मातीमध्ये गेल्यानंतर काय बदल करतो ते पाहण्यासाठी आपण एक डेमॉन्स्ट्रेशन पाहूया. जर आत्ता आपण हा जो ग्लास आहे या ग्लासमध्ये आपण वापर केलेला नाही. ढवळण्यामागचं कारण का तर जमिनीमध्ये हवा, माती, पाणी एकत्र संयुक्त अभिक्रिया झाल्यानंतर टोटल एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तास अभिक्रिया व्हायला लागते. ही आपली रेग्युलर जमीन, ह्या जमिनीमध्ये अशी कंडिशन अवस्था पाणी दिल्यानंतर होते. आपला हा भूसुरक्षा प्रोडक्ट वापरल्यानंतर ॲक्च्युली काय अवस्था होते ते पाहण्यासाठी आपण थोडीशी एकदम
दाखवा जरा इकडे.
एवढी एकदम थोडीशी नॉर्मल याच्यामध्ये आपण हा प्रोडक्ट जमिनीमध्ये गेल्यानंतर ज्या वेळेला पाण्यानंतर एकत्र येतो, माती आपण घेताना दोन्ही ग्लासमध्ये समानच घेतले होते. टोटली हा पन्नास ग्रॅमचा प्रोडक्ट सहाशे लिटर पाण्यातून आपणाला पासिंग करायचा, एवढी ताकद आहे याच्यामध्ये. एक दोन ते तीन मिनटं लागतात ॲक्च्युली जमिनीमध्ये गेल्यानंतर याच्यात काय बदल होते ते पाहण्यासाठी.
आता स्ट्रक्चर व्हायलाच वेळ लागतोय फक्त, बाकीच काय नाही.
नाही किती चालू आहे प्रोसेस.
केलं चालू. हा टोटल एक तीन ते चार मिनिट फक्त लागते ते क्रिया दिसायला. हां, चहा घ्या तोवर तुम्ही आता. या तुम्हीच घ्या, येत ना तुम्ही तुम्हाला आघार केलं पाहिजे.
मी म्हणतो
घ्या ना तुम्ही. नाही नाही, यासून दिला आहे. अजून एक दोन मिनटं फक्त, वेळ नाही, लय नाही. माती जादा झाली आत्ता आपली, त्यामुळे ती वेळ घेत. आत्ता आमचा प्रयोग झाला आणि तुमचा फोन आला हो. एक्वा शुअर बिसलरी.
पाणी सुद्धा किती स्वच्छ झालं बघ ते.
अजून नाही, अजून नाही, अजून त्याला ढवळलं पाहिजे तेव्हा ते पाणी केलं. चालू व्हिडिओ. आता शेतकरी मित्र, ज्या वेळेला एक चार ते पाच मिनिट झालेत आपण हे ढवळल्यानंतर, त्यावेळेला हा प्रोडक्ट जमिनीमध्ये गेल्यानंतर जे काय बदल होते ते पूर्णपणे चित्र आपणाला ह्या ग्लासमध्ये पाहावयास भेटतं. आपण आता माती घेताना दोन्ही ग्लासमध्ये समान घेतली होती. ही माती आज ह्या ठिकाणी जाऊन बसली, अजूनही खाली जाऊन बसणार. तेवढ्याच आकाराची आपण माती घेतलेली असताना ही माती तीन ते चार पट फुगली होईत. ही माती प्रत्येक कण न कण हा च्या पावडरसारखा हा मातीचा सुट्टा झाला. ज्यावेळेला आपण कंदवर्गीय पिकं घेत असतो, हळास हळद असू दे, आला असू दे, भुईमुग असू दे, बटाटा असू दे, किंवा आपली रेग्युलरची कोणतीही जी पिकं आहेत, तर प्रत्येक पिकाची मूळ संस्था ही जमीन मजबूत असल्याशिवाय होऊ शकत नाही. ती पूर्ण क्रिया याच्यामध्ये पहिली गोष्ट जमीन भुसभुशीत, प्रत्येक मातीचा कण न कण हा वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी एक गांडुळाच्या अंगातील जे बर्मीसारखा स्त्राव करतो तसा स्त्राव याच्यातून तयार होतून पूर्णपणे जमीन एक एक महिना जरी पाणी नसेल तरी पण पाणी पकडून धरतो. आता ज्यावेळेला ही पूर्ण क्रिया झाली, आता आपण किती जरी असं ढवळलं याच्यामध्ये तरी आपल्याला ॲक्वा बिस्लरीसारखंच पाणी हे पाहायला भेटणार. आता इथं आपण सहा प्रकारचं पाहिलं. पहिली गोष्ट जमीन भुसभुशीत, जमिनीमध्ये ऑक्सिजनची पॉवर फुल प्रमाणामध्ये वाढली जाते, मूळ संस्था चांगल्या पद्धतीने वाढली जाते, जीवाणूसाठी गांडुळांच्यासाठी पोषक वातावरण, जमिनीचे पाणी धरून ठेवण्याची क्षमता. ज्या वेळेला ज्या जमिनीवर एक एक महिना उन्हाळ्यामध्ये पाण्याचं शॉर्टेज येईल त्यावेळेला पण हे शॉर्टेज येऊन देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो डेमॉन्स्ट्रेशन आहे तो आपण बाहेर करायचा आहे की आपण जे आपण सर्व प्रकारचे आपली सेंद्रिय रासायनिक खते घातलेली असतील, पण जमिनीत धो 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 पाऊस पडला.